मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश सुंदर. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील देशी गायचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. मला काय किंमत सांगितली?
वीस हजार.
फायनल काय होईल?
कमी जास्त करून देऊ ना.
खाली काय आहे?
गोर आहे.
गोर आहे का? फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो बेचाळीस अठ्ठ्याण्णव चारशे दोन.
हा कितीपर्यंत मागत आहेत?
मागं ते चौदा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं मामा हिचं?
वीस हजार.
वीस हजार. फायनल काय होईल?
सतरा हजार.
सतरा. फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस एकसष्ट एक्कावन्न पंधरा.
हा कितीपर्यंत मागत आहेत?
पंधरापर्यंत.
पंधरा पर्यंत मागतात का? तर खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली?
ती सांगितले पस्तीस हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल पंचवीस हजार रुपये द्यायची.
कितीपर्यंत मागत आहेत?
मागं द्या सोळा हजारापर्यंत.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस तेरा बेचाळीस एकाहत्तर.
हा मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं?
तिचे होय.
हा
तिचे काय ना अकरा हजार सांगितले.
अकरा हजार फक्त?
मग आता काय आहे?
खाली काय खोंड आहे का?
हा.
खोंड चांगलं सांभाळले तेवढे झाले असते पैसे.
पण आता काय वैरण नाही, खायला नाही ना, पाणीच नाही.
वैर नाही वय. कितीपर्यंत मागत यात?
काय माग ते सहा पर्यंत.
जोडी?
मग काय आहे?
फोन नंबर सांगा.
फोन नंबर मला नाही राहू द्यावा सांगता यायचा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर हा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक? काय किंमत सांगितली?
त्याचे पंचवीस हजार.
गोऱ्याचे आणि गाईचे पंचवीस हजार.
नाही नाही, गोऱ्या गायचे नाही, गोऱ्याचे आणि गायचे चाळीस हजार.
मग गोऱ्याचे आणि गाईचे चाळीस हजार. कितीपर्यंत मागत आहेत?
पंचवीस.
पंचवीस पर्यंत मागत आहेत. फोन नंबर सांगा. फोन नंबर
नव्याण्णव एकवीस ब्याण्णव एकवीस चौदा.
सांगा सांगा. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अशा पद्धतीचे गाय यांच्याकडे विक्रीला आहे.
येणार
मामा, कसा व्यवहार चाललाय?
गायचं पंचवीस हजार सांगितल्यात. गाय गरीब शांत आहे.
हा
गाय अख्ख्या बाजारातून ओढून आणली तर गाय वाढणार नाही, त्याची खात्री देतो. गायच्या कुठं हात घाला, गायने लात मारली गाय फुकाट फुकाट गायची बोली, असं व्यवहार चाललेला आहे.
फुकाट. हा कितीपर्यंत मागितली?
गाय आता त्यांनी काहीतरी अं, कितीला मागितली सांगा सांगा काय ओपन तुम्हाला पटलीत देणार. बावीस ला मागितली.
वीस ला. तुम्ही किती म्हणताय?
मी सांगितलं पंचवीस.
व्यवहार किती झाला?
नाही चालेल, नाही चाललंय आता.
करा व्यवहार, द्या नोट हातात.
युट्यूब वाले ते
नाही नाही, जोरात आवाज आला पाहिजे बर का. दोन हजाराचे द्या.
नाही ना, त्याच्यात नाही मी ते काय देत. आणि सांगा आता का केवढं व्यवहार त्याचा थप माणूस सांगा.
काय नाही, व्यवहार चाललाय पण अजून काय झाला नाही.
बोला बोला.
नाही, त्याच्या आत नाही द्यायची. या- यांनी चुकवलंय त्याच्या आत येणार नाही. गाई तुमचं काही ऐकन मग त्याच्या आत पैशासाठी नाही, गायची
बोला बोला.
ना मी म्हणलं ते हा ना आता हा ना नाही आता नाही, पडा आता हा ना हा ना
इज्जत म्हणून, गायची इज्जत म्हणून गाय द्यायची, त्याच्या आत नाही द्यायची गाय.
ना करा तुम्ही आता, तुम्ही
ऐकत जा ऐकत जा. तर मी काय नेणार तुम्ही नाही म्हणलं
अहो गाय तुम्हाला फुकट बी
अ
काही देणार आता.
देईन, गायची फक्त किंमत नका करू, गायची
नाही नाही, किती नडले?
नाही हा, आता किंमत नाही करायची,
किंमत नका करू. नाही
किती नडले आता?
आता किंमत नाही करायची.
नाही आता त्यांनाच विचारा, काय पुढच्या गिरायकालाच विचारा.
मामा काय झालं?
जाऊ दे आता, काय आता सांगायचं उगाच नाही, ते लय वाढवत चालले.
गायची थाप मारा, गायची लय वेळ किंमत नका करू.
नाही आता आता किंमत करण्यात उपयोग नाही, जाऊ द्या
काय झालं नेमकं?
द्या.
ओ सांगा त्यांना, त्यांना तो काय इकडे बाबा तर नाही नाहीच म्हणतात.
नाही नाही हा, द्या.
अ तसं नका करू, लक्ष्मी त्यांच्या घरी पण जाणार आहे.
तसं नाही.
शब्द दिल्या उपयोगाचा नाही.
का
किती
सांगा सांगा
मी मी म्हणलं तशी नाही म्हणलं बा.
हा, आता झाला व्यवहार नाही जाऊ दे मग, काय उपयोग नाही.
ते विचार नाही ना ते
बघा आता, आता बघा आता शेवट झाला.
नसेल बोलत नाही, बोलत नको मग.
म्हणले शेवट.
सांगा खरं, लबड नका, लबड नाही करायचं.
काय हे नाही जाऊ दे, घेतल्या
कसं झाला?
आता काय गाय आहे, तिची किंमत करायची नाही, गावरान गाय आहे.
हा
मला पंचवीस ला फार मागत होत, मी दिल नाही, जाऊ दे त्यांच्यासाठी बावीस ला देऊन टाकली.
बावीस ला दिली. पाहता
जाऊ द्या,
जाऊ दे, चला.
मित्रांनो, अशा प्रकारचा व्यवहार झाला आज बाजारात.
मारा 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 आपण चला.
हा ना
पद्धतीची काही खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
काय काय हजार रुपये हजार.
जाऊ दे मग.
कालोडे का खाली?
कालवड आहे, कालवड.
हा, काय होईल गायचं?
ते आपण सांगायला सांगतो वीस हजार रुपये,
हा, पण कितीपर्यंत मागतात लोक?
त्याला पंधराला मागे देत.
पंधराला मागत आहेत का?
हम्म.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव अठ्ठावन्न एकोणपन्नास एकावन्न एकावन्न.
हम्म. मित्रांनो, खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक याची?
हो, किंमत का?
हा हा
किंमत तिला सांगायला पन्नास हजार,
पन्नास हजार. फायनल काय होईल?
फायनल पंचेचाळीसला सोडू.
दूध किती आहे तिला?
दूध नाही, खाटी.
हा ठीक आहे.
होय.
कालवड आहे ना?
हा,
कितीपर्यंत मागत आहेत?
दहा अकरा बरं मग.
मागत आहेत का? शेतकरी आहे ना तुम्ही?
हा,
फोन नंबर सांगा. फोन नंबर.
सत्तर अडतीस पंधरा चौऱ्याहत्तर झिरो चार.
हा मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर कालवड उपलब्ध, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली?
तिचे सांगितले वीस हजार रुपये,
फायनल काय होईल?
फायनल देऊ अठराला.
कितीपर्यंत मागत आहेत?
चौदा.
खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा. नंबर.
मोबाईल नंबर सांगा ना. सत्तर पाचशे एक्क्याऐंशी बावीस नऊशे ब्याऐंशी.